नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. लेटेस्ट जॉब अपॉर्च्युनिटी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. मित्रांनो, जिल्हा परिषदेमार्फत आरोग्य विभागात विविध पदांची भरती केली जाणार आहे, ज्यासाठी तेरा जून दोन हजार पंचवीसपर्यंत तुम्ही ॲप्लिकेशन करू शकणार आहात. जर तुमचं वय अठरा ते अडतीसच्या दरम्यान असेल तर तुम्ही या पदांसाठी ॲप्लिकेशन करू शकणार आहे. बाकी कोण अप्लाय करू शकतं, कसं अप्लाय करायचं, संपूर्ण माहिती आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती आज पहिल्यांदा आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, जिल्हा परिषदेमार्फत आरोग्य विभागात विविध पदांची भरती केली जाणार आहे आणि यासाठी इच्छुक आणि पात्र अशा उमेदवारांकडनं गुगल फॉर्मच्या माध्यमातून ऑनलाईन स्वरूपात अर्ज मागवले जात आहे. यामध्ये राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत लॅक्टेशन सपोर्ट स्टाफ म्हणजे एन एमची दोन पदं भरली जाणार आहे, ज्यासाठी तुमचं एन एम असणं आवश्यक असणार आहे. अठरा हजार रुपये प्रति महिना पगार तुम्हाला या पदासाठी दिला जाणार आहे. पुढचे जे काही पद आहे पंधराव्या वित्त आयोगाअंतर्गत भरली जाणार आहे. यामध्ये अँटोमॉलॉजिस्ट आणि पब्लिक हेल्थ स्पेशालिस्टचं पद असणार आहे. तुम्ही बघू शकता प्रत्येकी आठ आणि दहा वॅकन्सी या ठिकाणी असणार आहे, ज्यासाठी चाळीस हजार रुपये आणि पस्तीस हजार रुपये प्रति महिना पगार तुम्हाला दिला जाणार आहे. यामध्ये अँटोमॉलॉजिस्ट या पदासाठी झुलॉजी विषयातनं एम एस सी आणि पाच वर्षाचा एक्सपिरियन्स, तर पब्लिक हेल्थ स्पेशालिस्ट या पदासाठी कोणतंही मेडिकल पदवी तुमच्याकडे असणं आवश्यक असणार आहे. मित्रांनो, यामध्ये मोबाईल मेडिकल युनिटसाठी देखील काही पदं भरली जाणार आहे. यामध्ये स्त्री वैद्यकीय अधिकारी या पदाच्या दोन वॅकन्सी असणार आहे, ज्यासाठी एम बी बी एस किंवा बी एम एस तुमचं असणं आवश्यक असणार आहे. यासाठी तुम्ही बघू शकता, जर तुम्ही एम बी बी एस असाल तर साठ हजार रुपये आणि बी एम एस असाल तर चाळीस हजार रुपये प्रति महिना पगार तुम्हाला दिला जाणार आहे. पुढचं जे पद आहे एन एम स्टाफ नर्स हे पद असणार आहे, तीन वॅकन्सी असणार आहे. यासाठी N M, G N M किंवा बी एस सी नर्सिंग तुमचं असणं आवश्यक असणार आहे, ज्यासाठी अठरा हजार रुपये प्रति महिना पगार तुम्हाला दिला जाणार आहे. त्यानंतर मित्रांनो, प्रयोगशाळा तंत्रज्ञ या पदासाठी देखील तीन वॅकन्सी असणार आहे. एच एस सी आणि डी एम एल टी तुम्ही केलेलं आहे तर या अठरा हजार पगारासाठी तुम्ही ॲप्लिकेशन करू शकणार आहात. त्यानंतर औषध निर्माता या पदासाठी दोन वॅकन्सी असणार आहे, ज्यासाठी डी फार्मसी किंवा बी फार्मसी तुमचं असणं आवश्यक असणार आहे. यासाठी देखील अठरा हजार रुपये प्रति महिना पगार तुम्हाला दिला जाणार आहे. यामध्ये उमेदवारांसाठी काही महत्त्वाच्या अटी आणि शर्ती दिलेल्या आहे. यामध्ये तुम्ही बघू शकता एकोणतीस जून दोन हजार पंचवीस या कालावधीकरता ही पदं जी आहे ती भरली जाणार आहे. मात्र जर तुमचं काम समाधानकारक असेल तर पुढचे अकरा महिने एकोणतीस दिवस या कालावधीकरता तुमची परत नेमणूक जी आहे ती केली जाणार आहे. पात्र अशा उमेदवारांनी गुगल फॉर्म लिंकच्या माध्यमातून ऑनलाईन स्वरूपात अर्ज करणं आवश्यक असणार आहे. यासाठी गुगल फॉर्मची लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देखील दिलेली आहे. सत्तावीस मे दोन हजार पंचवीस ते नऊ जून दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये तुम्ही अर्ज करू शकणार आहात. मित्रांनो, अर्ज केल्यानंतर म्हणजे गुगल फॉर्मची लिंक पूर्ण भरल्यानंतर एक ॲटो जनरेटेड मेल तुम्हाला तुमच्या ईमेलवरती प्राप्त होणार आहे. तिथे तुम्हाला तुमचा गुगल फॉर्मचा जी लिंक तुम्ही भरली होती त्याचा पूर्ण अर्ज बघायला मिळणार आहे. तो अर्ज तुम्हाला व्यवस्थित डाउनलोड करायचा आहे, त्याची प्रिंट तुम्हाला घ्यायची आहे आणि त्या प्रिंटबरोबर तुम्हाला संपूर्ण कागदपत्रांच्या स्वसाक्षांकित झेरॉक्स प्रती म्हणजे सेल्फ अटेस्टेड कॉपी जोडायची आहे आणि ते एका इन्व्हेलोपमध्ये व्यवस्थित तुम्हाला बंद करायचं आहे. त्या लिफाफ्यावरती म्हणजे त्या इन्व्हेलोपवरती तुम्हाला ज्या पदासाठी तुम्ही अर्ज करता त्या पदाचं नाव, त्यानंतर तुमच्या जातीचा प्रवर्ग स्पष्टपणे नमूद करायचा आहे आणि तो इन्व्हेलोप तुम्हाला दिलेल्या ॲड्रेसवरती तेरा जून दोन हजार पंचवीसपर्यंत पाठवायचा आहे. ॲड्रेस देखील तुम्ही या ठिकाणी बघू शकता, लिफाफ्यावरती काय लिहायचं आहे ते देखील या ठिकाणी दिलेलं आहे. मित्रांनो, यामध्ये गुगल फॉर्मची लिंक भरण्याबरोबरच तुम्हाला तुमचा अर्ज आणि अर्जासोबतचे डॉक्युमेंट एका लिफाफ्यात बंद करून दिलेल्या ॲड्रेसवरती पाठवणं देखील बंधनकारक असणार आहे. म्हणजे दोन्ही गोष्टी तुम्हाला या ठिकाणी करायच्या आहे. बाकी संपूर्ण सूचना, पात्र अपात्र उमेदवारांची यादी, मूळ कागदपत्र पडताळणीचे वेळापत्रक, संपूर्ण गोष्टी तुम्हाला W W W dot Z P Gadchiroli dot Maharashtra dot government dot in या संकेतस्थळावरनं या संदर्भाचा अपडेट प्राप्त होणार आहे. यासाठी या संकेतस्थळाला वेळोवेळी तुम्हाला व्हिजिट करायचं आहे. आता उमेदवारांची निवड जी आहे ती गुणांकन पद्धतीने या ठिकाणी केली जाणार आहे. यामध्ये अंतिम वर्षाला तुम्हाला मिळालेल्या गुणाच्या आधारे पन्नास गुण या ठिकाणी ग्राह्य धरण्यात येणार आहे. त्यानंतर तुमच्याकडे असलेली उच्च शैक्षणिक अर्हतेसाठी वीस गुण, तर तुमच्याकडे असलेल्या अनुभवासाठी तीस गुण, असे एकूण शंभर गुणांच्या आधारे तुमची गुणांकन यादी या ठिकाणी तयार केली जाणार आहे आणि पात्र अशा उमेदवारांना या ठिकाणी नियुक्ती देण्यात येणार आहे. आता मित्रांनो, यामध्ये राखीव प्रवर्गातील उमेदवारांना शंभर रुपये तर खुल्या प्रवर्गातील लोकांना एकशे पन्नास रुपये इतकं परीक्षा शुल्क असणार आहे. परीक्षा शुल्क तुम्ही ऑनलाईन पद्धतीने जसे की इंटरनेट बँकिंग, फोनपे, गुगल पेने किंवा ऑफलाईन पद्धतीने म्हणजे दिलेल्या अकाउंट नंबरवरती देखील पे करू शकणार आहात. ऑफलाईन पद्धतीने परीक्षा शुल्क तुम्ही पे केल्यास त्याचा जो ट्रान्झॅक्शन I D आहे तो तुम्हाला फॉर्म भरतेवेळी नमूद करणं आवश्यक असणार आहे. तसेच तुम्ही केलेल्या पेमेंटचा स्क्रीनशॉट देखील तुम्हाला तुमच्या अर्जासोबत जोडून दिलेल्या ॲड्रेसवरती पोस्टाने पाठवणं देखील आवश्यक असणार आहे. मित्रांनो, याबरोबरच तुम्हाला तुमच्या अर्जासोबत लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र, तुमचे सर्व शैक्षणिक डॉक्युमेंट जोडणं देखील बंधनकारक असणार आहे. त्याची देखील डिटेल तुम्ही या ठिकाणी बघू शकता. अशा पद्धतीने मित्रांनो, तुमचं जे वय आहे ते नऊ जून दोन हजार पंचवीस रोजी अठरा ते अडतीस वर्षादरम्यान असणं आवश्यक असणार आहे. मात्र राखीव प्रवर्गातील उमेदवारांना त्रेचाळीस वर्षापर्यंत वयाची विशेष सूट या ठिकाणी देण्यात आलेली आहे. प्रत्येक पदासाठी तुम्हाला सेपरेट अर्ज करणं आवश्यक असणार आहे. तसेच प्रत्येक पदासाठी सेपरेट परीक्षा शुल्क देखील तुम्हाला भरावं लागणार आहे.
बाकी संपूर्ण माहिती तुम्ही या ठिकाणी बघू शकता. अर्जासोबत तुम्हाला जे लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र जोडायचं आहे त्याचा देखील नमुना या ठिकाणी मी दिलेला आहे आणि ही पी डी एफ देखील मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुमच्या माहितीसाठी दिलेली आहे. याबरोबरच अर्जासोबत कोणकोणते डॉक्युमेंट तुम्हाला जोडायचे आहे त्या संपूर्ण डॉक्युमेंटची लिस्ट देखील तुम्हाला या पी डी एफमध्ये बघायला मिळणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो, व्हिडिओ अत्यंत महत्त्वपूर्ण होता. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.